राज्यातील सगळ्यात पहिला मतदारसंघ म्हणजे अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघ. आणि आपसुकच या मतदारसंघाचं नाव आलं की त्याच्यासोबतच नाव येतं ते म्हणजे काँग्रेसचे नेते के सी पाडवी यांचं. के सी पाडवी यांनी आपली सगळी ताकद पणाला लावत यंदा त्यांचे पुत्र गोवाल पाडवी यांना दिल्लीला पाठवलं खरं, पण आता स्वतःची विधानसभा राखणं त्यांना अवघड होईल का? मागच्या निवडणुकीत घटलेलं मताधिक्य पाहता के सी पाडवी आपला बालेकिल्ला कायम राखतील का? जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, tod मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. राज्यातील सगळ्यात पहिला मतदारसंघ अशी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाची ओळख आहे. या मतदारसंघातील पंच्याण्णव टक्के मतदार हे आदिवासी असून हा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेत अक्कलकुवाला डोंगराळ भाग जोडण्यात आला आणि त्यानंतर या मतदारसंघाचं नाव अक्कलकुवा अक्राणी असं झालं. अक्कलकुवा मतदारसंघात आदिवासी तसेच मुस्लिम बहुल मतदार आहेत. या मतदारसंघाचं नाव आलं की सोबतच काँग्रेस नेते के सी पाडवी यांचं नाव येतं, कारण एकोणीसशे पंच्याण्णव पासून आमदार के सी पाडवी हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. काँग्रेसच्या सरकारमध्ये त्यांनी मंत्रिपदही भूषवलं. काँग्रेस निष्ठावंत म्हणून त्यांची ओळख आहे. मध्यंतरी नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर अध्यक्षपदासाठी त्यांच्या नावाची चर्चा सुरू होती. ते आदिवासी नेते म्हणून ओळखले जातात. आदिवासींसाठी अनेक ठोस कामं देखील केल्याचा त्यांचा दावा ते करतात. त्यांनी केलेली कामं हीच त्यांनी मतदारसंघावर इतकी वर्ष वर्चस्व करण्याचं कारण सांगितलं जातं. पाडवींचा मोठा जनसंपर्क आणि मतदारसंघावर असलेली पकड ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. अनेकदा एकापेक्षा जास्त उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिल्याने याचा के सी पाडवी यांना फायदाच झालाय. दोन हजार नऊची निवडणूक पाहिली तर दोन हजार नऊच्या निवडणुकीत के सी पाडवी यांच्या विरोधात अनेक अपक्ष उमेदवार उभे होते. विजयसिंह पराडके, नरेंद्रसिंह पाडवी हे उमेदवार के सी पाडवींना पराभूत करू शकले नाहीत. पण अपक्ष म्हणून लढवलेले विजयसिंह पराडके यांना त्यावेळी एकोणपन्नास हजारपेक्षा जास्त मतं मिळाली होती, तर के सी पाडवी यांना बावन्न हजारपेक्षा जास्त मतं घेत विजय मिळवला होता. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत याच विजयसिंह पराडके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून पुन्हा एकदा काँग्रेसच्या के सी पाडवी यांच्या विरोधात निवडणूक लढवली. मात्र तेव्हा खूप मोठ्या फरकाने पाडवी हे निवडून आले. त्यावेळी त्यांना चौसष्ट हजार चारशे दहा मतं मिळाली होती, तर पराडके यांना अठ्ठेचाळीस हजार सहाशे पस्तीस मतं मिळाली. पुढे दोन हजार एकोणीसला काँग्रेसकडून नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून के सी पाडवी यांना उमेदवारी देण्यात आली, मात्र त्यांचा पराभव झाला आणि हाच पराभव दोन हजार एकोणीसच्या विधानसभेसाठी चिंतेचा ठरत असल्याचं दिसून आलं. मात्र तरीही पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघातून पाडवींनी निवडणूक लढवली. शिवसेनेचे महत्त्वाचे आदिवासी नेते आमश्या पाडवी यांना तेव्हा उमेदवारी मिळाली आणि आमश्या पाडवी यांना ऐंशी हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं घेतली.
तरीही आपला बालेकिल्ला कायम राखत विजय मिळवलेल्या के सी पाडवी यांना ब्याऐंशी हजार सातशे सत्तर मतं मिळाली. म्हणजे अगदी दोन हजारपेक्षा थोड्या जास्त फरकांनी के सी पाडवी हे निवडून आले. मागच्या निवडणुकीत के सी पाडवी यांचं मताधिक्य घटलं होतं. अशात शिवसेनेचे महत्त्वाचे असणारे आदिवासी नेते आमशा पाडवींनी शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे यांना साथ दिली होती. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यामुळं ते पुन्हा एकदा के सी पाडवी यांच्या विरोधात शिंदे गटाकडून निवडणुकीत उतरण्यास इच्छुक असतील हे नक्की. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव स्वीकारलेल्या के सी पाडवींनी यंदाच्या बदललेल्या राजकारणाचा फायदा घेत आपला मुलगा गोवाल पाडवी यांना लोकसभेच्या निवडणुकीत हिना गावित यांच्या विरोधात उभं केलं. हिना गावित यांची हॅट्रिक करण्याची संधी हुकली तर दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा वचपा काढत के सी पाडवींनी आपले पुत्र गोवाल पाडवी यांना दिल्लीला पाठवलं आणि आता विधानसभा देखील आपल्या खात्यात जमा करण्याच्या तयारीला ते लागलेत. मागच्या काही निवडणुकीत मिळालेलं मताधिक्य कमी होताना पाहायला मिळतंय आणि अशात महायुतीतील नेते देखील इच्छुक आहेत, त्यांची रांग वाढतीये. आता पाडवींच्या विरोधात नेमकं कोण असेल हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. इतकी वर्ष अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघावर वर्चस्व राहिल्याने पाडवी यांच्या विरोधात तगडा उमेदवार देणं सगळ्याच पक्षाला थोडंसं कठीण आहे. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे आमश्या पाडवी आमश्या पाडवी यांचा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वर्षी के सी पाडवींनी पराभव केला. दुसरीकडे चंद्रकांत रघुवंशी यांनी देखील मतदारसंघात मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली. पण आता या दोघांच्यात महायुती कोणाला निवडेल हे पाहावं लागणार आहे किंवा मग हे दोघं एकत्र येतील का हे देखील पाहावं लागणार आहे. शिवाय या दोघांसमोर के सी पाडवी यांची देखील ताकद जास्त दिसते. मग काय होईल, के सी पाडवी यंदा आपला बालेकिल्ला कायम राखतील की दुसराच कोण यंदा अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचा आमदार बनेल? काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून T O D मराठीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.